प्रिय बंधू आणि भगिनींनो, <clears throat> नुकताच कॅथलिक कलिसियामध्ये एक संत घोषित करण्यात आलेला कार्लो अक्वेटिस यांना सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पोप लिओ चौदावे यांनी संत ही पदवी दिलेली आहे. प्रियजन हो, हे आमच्यासाठी एक मोठं एक उदाहरण आहे. एक लहानसा मुलगा, पंधरा वर्षाचा मुलगा, त्याने आपल्या जीवनामध्ये प्रभूला अनुसरण केले. खरोखर त्यांनी प्रभूवर प्रेम केलं, तो प्रभूच्या प्रेमामध्ये पडला. प्रियजनो, प्रेमात पडणे म्हणजे फक्त नुकतंच एक प्रेम केल्यासारखं नाही. प्रेमात पडणे म्हणजे त्याच्या मागं सर्वस्व लावून देणे, सर्वस्व लावून देणे. प्रियजनो, तो लंडनमध्ये तीन मे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्याने जन्म घेतला. त्याचे आईवडील एक बिझनेसमॅन होते आणि ते तेवढे धार्मिक नव्हते, ते तेवढे विश्वासू नव्हते. ख्रिस्ती होते परंतु विश्वासू नव्हते. त्याची आई काय म्हणते? त्याची आई म्हणते, मी फक्त बाप्तिस्म्याच्या वेळेस, दृढीकरणाच्या वेळेस आणि माझ्या विवाहाच्या वेळेस फक्त तीन वेळ मी चर्चमध्ये गेली. ख्रिस्ती कुटुंब, परंतु त्या कुटुंबातून एक महान संत जन्मला. प्रियजनो, हे एक प्रभूची कृपा आहे आणि आमच्यासाठी एक मोठे उदाहरण आहे. आणि त्यांनी जीवन कसं जगलं? त्यांनी इंटरनेट आणि सोशल मीडिया यांच्याद्वारे प्रभूची घोषणा केली आणि जेवढे काही प्रभूच्या पवित्र परमप्रसादाविषयी जे चमत्कार होते त्यांनी सर्व एकत्र केले आणि इंटरनेटद्वारे त्यांनी एक वेबसाईट बनवली आणि त्या वेबसाईटद्वारे त्यांनी पर पवित्र परमप्रसादाचा प्रचार केला. त्याचं लक्ष कुठं होतं असेल? त्याचं लक्ष फक्त प्रभूकडे होतं. जे काही तो करत होता, तो आळशी नव्हता, एकदम ॲक्टिव्ह होता, सर्व कामामध्ये तत्पर होता, खेळामध्ये तत्पर होता. तो म्हणतो फुटबॉल मॅचमध्ये आणि संगीताच्या प्रोग्राममध्ये लोक लाईनी लावतात आणि गर्दी जमते, परंतु पवित्र परमप्रसादाच्या ठिकाणी लोकांची गर्दी दिसत नाही, असं तो म्हणून तो लोकांना सांगत होता की आम्ही प्रभूच्या पवित्र परमप्रसादाची भक्ती करावं. आणि त्यांनी स्वतः पवित्र परमप्रसादाची भक्ती केली. आणि तो काय म्हणत आहे, पवित्र परमप्रसाद हा स्वर्गाकडे जाण्याचा हायवे आहे. म्हणजे जे लोक पवित्र परमप्रसादावर विश्वास ठेवतात, त्याची भक्ती करतात, त्याचे स्वर्गात जाणे, त्याला अनंत जीवन मिळणे एकदम खात्री आहे, म्हणजे पक्का आहे, ठरलेलंच आहे आणि ते नक्की ते स्वर्गात जाणार. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आमच्यासाठी फार मोठं चांगलं उदाहरण आहे आणि म्हणून आम्हाला एक चांगलं उदाहरण मिळालेलं आहे, एक चांगला संत मिळालेला आहे. त्या संतांच्या मध्यस्थीने आपण प्रार्थना करूया प्रियजन हो, आणि आम्ही चांगल्या प्रकारे ह्या पवित्र परमप्रसादाला स्वीकार करू, पवित्र परमप्रसादाच्या भक्तीमध्ये वाढूया, पवित्र परमप्रसादासाठी आपण तयारी करूया आणि दुसऱ्यांना आपण सांगूया. इंटरनेट म्हटल्यानंतर आजकाल आम्ही काय म्हणतो, इंटरनेट एक वाईटाचं माध्यम आहे, इंटरनेटद्वारे आमचे मुलं खराब झालेले आहेत, खरोखर खराब झालेले आहेत. पुष्कळ लोक इंटरनेटद्वारे खराब झालेले आहेत. सोशल मीडियाद्वारे एक त्याचा वाईट परिणाम झालेला आहे. सोशल मीडियाद्वारे एक स्वतःच जिंदगी पुष्कळ लोकांना बर्बाद करून टाकलेला आहे. परंतु संत कार्लो अक्विटीसने काय केलं, सिद्ध करून दाखवलेलं आहे की इंटरनेटद्वारा आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो, जास्तीत जास्त लोकांना माहिती देऊ शकतो, प्रचार करू शकतो, शुभवर्तमानाचा प्रचार करू शकतो. म्हणून संत कार्लो अक्विटीसला शुभवर्तमानाचा संत आणि इंटरनेटचा संत म्हणून मानला जातो. इंटरनेटचा संत म्हणजे त्यांनी इंटरनेटचा चांगला उपयोग केला, चांगला वापर केला आणि त्याच्याद्वारे त्यांनी शुभवर्तमान घोषित केले आणि जास्तीत जास्त त्यांनी पवित्र परमप्रसादावर भर दिला आणि पवित्र परमप्रसाद फक्त घोषित केला नाही, त्यांनी स्वतः स्वीकार केला आणि पवित्र परमप्रसादासाठी तो तयारी करत होता. पवित्र परमप्रसादाच्या समोर तो तासोन तास बसून भक्ती करत होता. त्याच्या वर्गातल्या मुलांना तो चर्चमध्ये नेऊन पवित्र परमप्रसादाविषयी तो सांगत होता आणि पवित्र परमप्रसादाचं महत्त्व त्यांना कळवून देत होता. आणि त्याच्या जीवनामध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट किंवा त्याला एक चांगली गोष्ट त्यांनी केलेली आहे की त्याला संतांचा एक खूप लोभ होता आणि म्हणून तो आपल्या आईवडिलांना संतांच्या ठिकाणी नेण्यासाठी तो आग्रह करत होता. त्याचे आईवडील तेवढे विश्वासू नव्हते, परंतु याच्या आग्रहामुळं जास्तीत जास्त संतांच्या समाधीवर त्यांनी भेट दिलेली आहे. आणि त्याला सर्वात जास्त आवडलेला संत म्हणलं तर फ्रान्स संत फ्रान्सिस असिसी. त्यांनी संत फ्रान्सिस असिसीला भेट दिली, त्याच्याविषयी त्यांनी जानकारी घेतली, त्याच्याविषयी त्यांनी माहिती घेतली आणि त्यांना संत फ्रान्सिस असिसीला त्यांनी मनातून त्यांनी आदर केला. आणि फ्रान्सिस असिसीच्या चर्चमध्ये त्याचं मरण म्हणजे त्याची समाधी व्हावी म्हणून त्याची इच्छा होती, कारण तो संत फ्रान्सिस संत फ्रान्सिस त्याला खूप आवडत होता आणि त्याचे तत्व त्याला खूप आवडत होते आणि त्याचं त्यागाचं जीवन त्याला आवडत होतं. म्हणून त्याने याचं अंतिम संस्कार फ्रान्सिस संत फ्रान्सिस असिसीच्या चर्चमध्ये करावं अशी त्याची इच्छा होती आणि त्यानुसार त्याच्या आईवडिलांनी त्याचा अंतिम संस्कार फ्रान्सिस संत फ्रान्सिस असिसीच्या चर्चमध्ये केलं. आणि हा संत कसा होता? हा कार्लो अक्विटिस हा एकदम सिंपल होता, म्हणजे युगाच्या रीतिरिवाजाप्रमाणे वागणारा होता. तो जीन्स पॅन्ट लावत होता, टी शर्ट लावत होता. त्याला जेव्हा समाधीमध्ये टाकले तेव्हा त्याच्या जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट लावून त्याला समाधीमध्ये ज्या कॉफिनमध्ये टाकले. आणि जेव्हा त्याची समाधी खोलण्यात आलं तेव्हा तो जशान तसा होता. म्हणजे जी जीन्स शर्ट जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट लावून असा झोपून आहे असा आढळला, म्हणजे एकदम ताजा. त्यांनी असे एवढे महान कार्य केले म्हणून देवाने त्याच्या शरीराला सडू दिले नाही, नष्ट होऊ दिले नाही, किडे त्याच्या शरीराला स्पर्श करू शकले नाही. असा महान संत फक्त पंधरा वर्षाचा, सर फक्त पंधरा वर्ष जीवन जगले आणि पंधरा वर्षाच्या नंतर त्याला कॅन्सर झाला आणि कॅन्सरमुळे त्याचा मृत्यू झाला. तरी परंतु प्रिय बंधू आणि भगिनींनो, या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी देवाचं दर्शन घेतलं, देवाचा अनुभव घेतला आणि लोकांना देवाविषयी, परमेश्वराविषयी, प्रभूविषयी साक्ष दिली आणि प्रभूकडे येण्याचा त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि तो मरण पावल्यानंतर त्याच्या समाधीवर ज्या लोकांनी जाऊन प्रार्थना केली त्या सर्वांना चंगाई मिळाली आणि म्हणूनच त्याला संत घोषित करण्यात आलं. आणि प्रिय बंधू आणि भगिनींनो, संत कार्लो अक्विटिसच्या जीवनाकडे आपण पाहिल्यानंतर त्यांनी दुसरे मोठे कार्य केलेले नाही, परंतु त्यांनी भक्ती केलेली आहे. भक्ती भक्तीमुळे हे पर पवित्र परमप्रसादाची भक्ती केली आणि त्या भक्तीतून त्यांनी लोकांना त्याचा अनुभव इंटरनेटद्वारे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, प्रचार करण्याचा प्रयत्न केला आणि अंतःकरणामध्ये त्यांनी प्रभूला बसवलं आणि त्याची भक्ती केली. म्हणून प्रियजनो, आमच्यासाठी एक मोठं उदाहरण आहे. आपण भक्ती करूया, प्रार्थना करूया. आम्हाला जेव्हा जेव्हा पवित्र परमप्रसादामध्ये सहभागी होण्यासाठी संधी भेटते, आपण ही संधी गमावू नये. मिसा बलिदानासाठी, पूजा बलिदानासाठी आम्ही तत्पर असावं. आमच्या जीवनामध्ये पवित्र परमप्रसाद मोठे कार्य घडवून आणते आणि म्हणून आम्ही सुद्धा पवित्र परमप्रसादाला आपण स्थान देऊया.